हॅलो, नमस्कार. मी माधुरी सोनटक्के स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असणार. तर आज आहे आमच्या ब्युटी दिदीची बोरनान. हे बघू शकता, अशा प्रकारे ब्युटी तयार झालेली आहे. आणि चला, आपल्या चॅनलला नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा.
स्टॉल तर काढायचा. नाही, आता दीदी तुझा मेकअप खराब होईल, तू खाऊच नको. माधुरी, व्हिडिओ घे. बाहेरची रांगोळी पण घेशील माधुरी?
हो हो.
नाही, नको ना, नको ना तिथून.
ना आहे आणि दीदीची चालू आहे इकडे तयारी. मटकाबाई बघा किती छान तयारी करत आहे. आयलाइनर पण लावत आहे बाप्पा. एका बाईची तर मज्जाच मज्जा आहे. अगं, तर इकडे चालू आहे दीदीचं आणि दीदीचा आयांचा लाड करण्यासाठी भांडण. वाव, हे बघा आमची दीदी देवपूजा करणार. आणि हे बघू शकता, एवढी सुंदर आणि छान रांगोळी आमच्या ताईंनी काढलेली आहे. हळदी कुंकू. हे बघा आमच्या ताईची तयारी आणि खूप जास्त गडबड चालू आहे त्यांच्या मागं.
Two, three, start.
नाही, नाही, तू बाहेर.
अहो, तो मला पाठव, मी तुला पाठव. स्पेशल माणूस मला तू व्हिडिओ काढायसाठी माधुरी.
याचा व्हिडिओ पाहिला का?
माधुरी, तू हिचे फोटो काढले का तसे एकटीचे?
नाही काढायचे ना. बाबूले.
ते काहीतरी पडलं वाटतं.
एकदम जास्त आता थोडं. खाना तिळगुळ आहे ना, थोडंसं खाना. नाही, राहू दे, राहू दे, राहू दे.
इकडं पाय. ओवाळ, ओवाळ, ओवाळ राहिले.
स्माईल कर दे. फोटो निघत आहे व्यवस्थित? ते अंधार पडते.
नाही, नाही.
पेक्षा हे फुलांचे दागिने.
ते असे खुलून दिसते असे.
माधुरीने केलती की नाही बाबूसाठी, तेव्हाच मी म्हटलं यावर्षी आपण काही विकत आणायचेच नाही दागिने, असेच करायचे म्हटलं.
राहू दे, नाही म्हणते, राहू दे.
चमच खाली ठेव बाई, वजन आहे चमच.
असं इकडून काढायचं. म्हणजे कसं ते फ्लॅशवर.
आईची घेऊ. मी घेतो आईची.
पिहू, इकडे ये ना.
हो ना, खेळू राहिलो ना आम्ही.
नाही, नाही.
दाखवलं तिले, करून दिली ना बाबा आता.
पाहिलं दीदी.
एकदाची दिली बाबा करून किरकिर.
खतम.
खतम, टाटा बाय बाय. विशाल दादाचं.
अरे बापरे, कोण घे तुला ओळखते विशाल दाजी.
आपल्या घराकडची.
ओवाळ व्हिडिओ निघाला.
दीदीचे उभे राहून फोटो घे.
बसा ना.
इकडे बाय दीदी, इकडे बाय.
टीव्ही डीमार्ट मधून घेतले का?
नाही ग, इथे गेलो होतो ना, इरविन चौकात गेलो होतो ना आम्ही.
ते महिने देऊन टाकले.
मी म्हटलं इथे हे बाहेरच आहे का?
मम्मीला इकडे. आले का इथं बघू ना? बसा इथे, ये पुढे पुढे, ये पुढे. ये बाळा, ये बाळा.
अरे लुटा लुटा लुटा.
घ्या लवकर, घ्या लवकर, घ्या लवकर, घ्या लवकर, घ्या लवकर. अबे घ्या लवकर, घ्या लवकर. घ्या लवकर, घ्या लवकर. अरे आठवले बांधतो तुला. घ्या लवकर, काय पाहिजे तर.
पिहू कुठे गेली बाई? पिहू.
ज्याला जे लागतं ते लवकर घेऊन घ्या.
दीदी जवळ जा.
लुटलो दीदी को, लुटलो, सब लुटलो.
आता कोणीच नाही का?
डोक्यावर टाक ना.
आता डोक्यावर.
संजीवनी, असं टाकत असते ना, असं कुठे असं पाच वेळा.
ये पिहू.
घे ना मग, घे ना.
घ्या ना लेकरांनो.
चॉकलेट टाकलं, चॉकलेटाशिवाय मजा येते का लेकराले?
चॉकलेट टाकले ना.
दीदी, सरळ बस, इकडे बघ.
तू तर जास्त बोर घेतले. जास्त ज्यांना जे पाहिजे तेच जास्त घेतले सगळ्यांनी.
घेतला ना चांगला. थांब ना, तिळगुळ वाटून दे आता.
झालं का? टाकलं का सगळ्यांनी? तुला नाही मिळाली. हे घे, तू घे, तू तू घे. तुम्हाला म्हटलं होतं इथे घे, घे, घे ना, घे, चॉकलेट घे ना. घे ना ना.
इकडे बघ. हाय, बोरं खात आहे मामी बघा.
आपलं फुल देत आहे I love you असं म्हणत आहे.
संजित, इकडे पहा ना.
जोरातच घेते माझ्या सासू. नाव बाबाचं.
थांबा, डबल.
जाऊ दे तिकडे, मला येऊन नाही राहिलं, पहिले स्टार्ट करू राहिले. काय बिचारे. चलती थी सायकल, उडता था धूल, भगवान ने दिया गुलाब का फूल.
वा.
गुलाबचं फुल.
कांते, काऊन उशीर केला? उशीर काऊन झाला?
हे कशी म्हणते?
हातात नाही येऊ राहिलं जास्त. नाही, असं नाही हो, असं तर माहित आहे.
ते तर ऐकायला कुठंच आहे.
सांगा.
उन्हाळ्यात होते भेदरन.
आई, ऐका हो माझ्या सासूचं नाव. हो.
उन्हाळ्यात होते भेदरन, भेदरायला पडले तीन चद्र.
डबल सांग, डबल सांग.
साडी घेतली जरीचे पदर.
आणि दुसरं सांगा.
आता बस होतं. जुन्यात बसली मेन्यात, कंचोई अंगात, गुलाल भांगात, जायफळ ओटीत, लवंगा मुठीत, अमरावती पेटीत सोन्याचं कुलूप, चांदीची किल्ली, उघडली खोली, खोलीत होता हांडा, हांड्यावर ताट, ताटात भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेले पडला वेढा, आजवरी कटलं सोन्याच्या जीवनासाठी माऊली गाव पाहायला भेटलं.
माझ्या आईचं.
पिवळा ये ना इकडं.
सांगा,
सांग आता.
पोरगी विचारते.
सासर माझं गोकुळासारखं, सगळे कसे हौसी. सासर माझं गोकुळासारखं, सगळे कसे हौसी. सचिन रावाचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी. बघा दीदीचं किती मस्त छान छान आयांसोबत खेळत आहे त्याची दीदी.
नाही नाही, पिंटू काय म्हणे, काकू म्हणे, तुम्ही 7 वाजता येत जा. हे बसते, ते बसत जाईन म्हणे.
कार्यक्रम झालेला आहे आणि ताईचं चालू आहे आता आवरासावर करणे.
एक नंबर स्माईल केली.
वरती हात सोडा त्याचा. वरती स्माइल, स्माइल करा जल्दी. कुठं आला आपण? कुठं आला?
ते चंपी आली म्हणतात आता.
स्माइल करा लवकर. आपण बाहेर जाऊ मग पटकन.
डिंगी नांग चिक्की नांग डिंगी नांग चिक्की नांग गंगा गरमी.
हा, मी हसतो.
चाचू. मस्त जमला, एक नंबर आला.
असा बोर्ड लागले आणि आईचा फोटो.
हा, मी हसतो ना. 1, 2, 3, 8, 6.
वही थोडा फेस दिसत आहे.
आजचा मिनी ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असणार चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला आणखी अशी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत आपल्या चॅनल बाय.